लातूरमधील मुरुड गावामध्ये दत्तानगर भागातील तळ्यामधील पाण्याचा उपसा अनधिकृत पद्धतीनं होताना दिसत आहे. सध्या उन्हाळा चालू असून या उन्हाळ्यामध्ये उन्हाची चाहूल लागली आहे. असं असताना सुद्धा तळ्यामधील पाण्याचा अनधिकृत उपसा होताना दिसत आहे. सविस्तर माहिती अशी की मुरुड येथील दत्तनगर भागामध्ये सार्वजनिक तलाव आहे. या तलावामधून पाण्याचा उपसा आठ ते नऊ पाणबुड्या टाकून चोवीस तास म्हणजे दिवस रात्र तलावातून पाण्याचा उपसा सुरू आहे. यासाठी रीतसर परवानगी घेतलेली दिसत नाही अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. परंतु खंताची बाब अशी की प्रशासन या गोष्टीकडे डोळेझाक करताना स्पष्ट दिसतंय. अशा अनधिकृत कृत्य करणाऱ्या म्हणजे रीतसर परवानगी न घेता पाणी उपसा करणाऱ्या व्यक्तीवर कायद्याचा धाक किंवा दरारा नसल्याचं बोललं जात आहे. प्रत्येक वर्षी या तलावातील पाणी अनधिकृतपणे उपसा होत असतो, परंतु कोणतीही कारवाई प्रशासनाकडून होत नाही. हे गांभीर्य लक्षात घेता जेव्हा पाणी कमी होताना दिसतं तसं आपण मोटार काढून टाकल्याचा बनाव देखील काही व्यक्ती करताना दिसत आहेत. परंतु उन्हाची चाहूल सुरू आहे, त्यांचा पारा तीस अंशाच्या पुढे जात असताना भविष्यामध्ये किंवा पुढच्या दोन महिन्यात जर उन्हाचा कडाका वाढला तर मात्र जनावरांना व मुरुडमधील नागरिकांना पाणी बघायला सुद्धा राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण एवढ्या मोटारी व पाणबुड्या लावून पाण्याचा उपसा आणि अनधिकृत पद्धतीनं सुरू असताना महसूल विभाग याकडे मात्र लक्ष देताना दिसत नाहीये किंवा माहिती असताना जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचं चित्र निर्माण झालंय. तर या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष देत जनावरांसाठी पाण्याची उपलब्धता राहावी, झाडांना पाणी देण्यासाठी तलावात पाणी राहावं यासाठी महसूल व जलसंधारण विभाग यांच्याकडून कोणता बडगा उभारला जातो का, पाणी उपसा करणाऱ्यांना सूट का देतात, कारवाई का करत नाहीत, याकडे मात्र आता मुरुडकरांचं लक्ष लागलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, दैनिक झुंजार योद्धा, उपसंपादक reporter Datta Gore, Murud.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.